पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकांसह उत्तरांची अचूक माहिती देणारे महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक दादासाहेब माने पाटील यांनी लिहिलेले यशाचा गुरुमंत्र हे प्रभावशाली पुस्तक आजच खरेदी करा आणि सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, अंकगणित व बुद्धिमत्तेसह इतर विषयांवर प्रभुत्व मिळवा. मागणीसाठी संपर्क 9503648911. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचं Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व श्रेयस चॅरिटेबल ट्रस्ट विटा यांच्या वतीने जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बांदुरगड परिसरातील जनावरांना व वन्य पशूंसाठी उपलब्ध करून देण्यात आले मुबलक पाणी. तीव्र दुष्काळामुळे बांदुरगड परिसरातील जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या ओळखून राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब मुळीक धावले ग्रामस्थांच्या हाकेला. गाळ काढून शिवकालीन तलावात टँकरने पाणी सोडून बांदुरगड येथील जनावरांसाठी करण्यात आली पिण्याच्या पाण्याची सोय. दुष्काळग्रस्त भागासाठी जिल्ह्यातील अन्य सेवाभावी संस्थांसह दानशूरांनी पुढे यावे, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांचे आवाहन. पार येथील उदगिरी साखर कारखान्यासमोरून ट्रॅक्टर चोरी करणारा भामटा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या जाळ्यात. ट्रॅक्टर चोरी करणाऱ्या विजापूर येथील आप्पासाहेब बिराप्पा बनेनवार या चोरट्यास एलसीबीने घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक चौधरी विजय पुजारी, उदय साळुंके यांच्यासह पथकाची कौतुकास्पद कामगिरी. ढाकेश्वर मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या विटा शाखेत 5 लाखांच्या ठेवीवर 62,500 रुपये जादा मिळवून देतो, तसेच 1 लाखावर 1 ग्राम सोने देण्याची खोटी जाहिरात करून फसवणूक केल्याप्रकरणी विट्यातील संजय सुमितलाल शहा व पलूस येथील विजया सर्जेराव सावंत यांच्यावर विटा पोलिसात गुन्हा दाखल. विट्यातील उद्योजक सुधाकर चतुरलाल शहा यांनी फसवणुकीबाबत दिली विटा पोलिसात फिर्याद. वाळवा येथील गॅस सिलेंडर स्फोटात विखुरलेल्या 24 कुटुंबियांच्या मदतीला धावला विट्यातील आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप. ऊस तोडी करणारी व अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत दिवस काढणाऱ्या कुटुंबियांना सुमारे 2.5 टन धान्यासह आवश्यक घरगुती वस्तू देऊन आम्ही विटेकर कल्चरल ग्रुपने दिला माणुसकीचा हात. या कामगिरीबद्दल आम्ही विटेकर कल्चरल ग्रुपचे परिसरातून कौतुक. स्पार्क सोलर अँड LED विटा यांच्यातर्फे शिवजयंतीनिमित्त साळशिंग येथील गोरगरीब ग्रामस्थांना करण्यात आले सोलर किटचे वाटप. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, महेंद्र मुळीक, राजेंद्र शिंदे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. आणि पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भाळवणी येथील मुस्लिम समाज उतरला रस्त्यावर. या भ्याड हल्ल्याविरोधात भाळवणी येथील टिपू सुलतान ग्रुपसह हिंदू व मुस्लिम बांधवांनी हातात मेणबत्ती घेऊन केली पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी.
भारत माता की जय! भारत माता की जय! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! अतिरेकी हल्ल्याचा
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.